पुण्याचं आणि गणपती बाप्पा यांचं एक वेगळंच नातं आहे. आपण पुण्याचे मानाचे पाच गणपती तर ऐकले आहेत, पण पुण्याच्या पेठांमधून फिरताना आपल्याला काही अशी गणपतींची नावे दिसतात ना, की आपण विचार करायला लागतो. कोणी खुन्या मुरलीधर शेजारी बसलेला गणपती आहे, तर कोणी गुंडांचा गणपती, कोण तुळशीबागेत आहे, कोणाच्या नावामागे चक्क पाचमुखी असण्याचं रहस्य. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुण्याच्या या ऐतिहासिक पेठांमधील हटके नावांच्या गणपतीची सफर करणार आहोत आणि समजून घेणार आहोत त्यांच्या नावामागचा कडक इतिहास. चला मग सुरू करूया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. सुरुवात करूया खुने मुरलीधर पासून. मंदिराच्या परिसरात असलेल्या गणपतीपासून. खुने हे नाव ऐकून दचकायला होतं. 1797च्या सुमारास या मंदिराच्या स्थापनेवेळी इंग्रज आणि मराठ्यांमध्ये एक मोठी लढाई झाली होती. त्यात रक्तपात झाला, म्हणून याला खुन्या म्हणतात. याच परिसरातील गणपतीचा इतिहास तितकाच जुना आहे. पेशवे काळातील राजकारण आणि भक्ती यांचा संगम इथे पाहायला मिळतो. आता नाव ऐकलं की वाटेल की हा गणपती कोण्या गुंडाने बसवलाय की काय, तर तसं नाहीये मित्रांनो. पेशवे काळात गुंड हे एका प्रतिष्ठित कुटुंबाचं नाव होतं. विठ्ठल गणेश गुंड यांनी हे मंदिर बांधलं, म्हणून याला गुंडांचा गणपती म्हणतात. जुन्या पुण्यात या गणपतीची मोठी ख्याती होती आणि आजही कसबा पेठेतील हा बाप्पा तितकाच जागृत मानला जातो. तुळशीबाग म्हटले की आपल्याला फक्त खरेदी आठवते, पण इथला गणपती हा पुण्याच्या सांस्कृतिक इतिहासाचा साक्षीदार आहे. 1760च्या सुमारास पेशव्यांचे सरदार खासगीवाले यांनी हे मंदिर बांधलं. इथली मूर्ती आणि मंदिराचं शिखर हे पेशवेकालीन स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना आहे. गर्दीच्या मध्यभागी असूनही या मंदिरात गेल्यावर मिळणारी शांतता म्हणजे पुण्याचा खरा सुकून आहे. मित्रांनो, हा गणपती पुण्यातला सर्वात युनिक गणपती आहे. का? कारण बाप्पाला एक दोन नाही तर चक्क तीन सोंड आहेत आणि बाप्पा मोरावर बसलेला आहे. हे मंदिर पूर्णपणे दगडी असून यावर कामसूत्र आणि इतर अनेक पौराणिक कथांचे शिल्पे कोरले आहेत. हे मंदिर म्हणजे पुण्यातल्या गुप्त आणि ऐतिहासिक खजिन्यांपैकी एक. त्रिशूळ मयुरेश्वर गणपती. पुण्यात जसे 11 मारुती आहेत, तसेच काही गणपती एकाच परिसरात असल्याने त्यांना विशेष नावे मिळाली आहेत, जसे की शनिवार पेठेतील जिलब्या मारुती, जवळचा बाप्पा. तर मित्रांनो, पुण्याच्या पेठांमधला हा इतिहास केवळ दगडांचा नाही, तर तो आपल्या पूर्वजांच्या श्रद्धेचा आहे. तुम्ही यापैकी कोणत्या बाप्पाच्या दर्शनाला गेला आहात किंवा तुमच्या माहितीतील एखादा हटके नावाचा गणपती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया.